तर नमस्कार मंडळी, आता आपण जायला लागलो कुठं? लांब जायला लागलो. सगळेजण आहेत, काही पाच सहा जण अजून आहेत आपल्या संगटचे आणि आमचा राजभाऊ आहे, मी आहे, मोठे आहे, दादाराव आहे. आणि असाच आनंद तुम्हाला अजून बघायचा असला तर माझ्या संग अजून पुढं बघत राहा. एकदम नाद मजा येणार आहे. एन्जॉय करू. भरपूर दिवसांना आपण जायला लागला, मजा येणार आहे, बघत राहा.
की सुनता है क्यों, खुद की भी सुन ले कभी. मतलबी हो जा जरा मतलबी, दुनिया की सुनता है क्यों, खुद की भी सुन ले कभी.
तर नमस्कार मंडळी, सकाळच्या वाजल्यात किती काय माहित नाही मला बी, पण आता पोहोचलो आम्ही एका मस्त लोकेशनला. असली नंबर एक लोकेशन आहे की बघायचं काम नाही. मला कधी कधी असं वाटतं की मी संन्यास घेऊन तर राहिलेला परवडल. म्हणून मी आता काय करतो, थोडासा आराम करतो, कारण माझ्या डोक्याच्या नसा ज्या आहेत ते फटफट करायला. आणि भेटतो थोड्या वेळानं तुम्हाला. तुम्हाला आता नजारे दिसतायतच, अजून बघत चला पुढं पुढं. नंबर एक मध्ये भेटूयात थोड्या वेळानं. सध्याला थोडासा रिलॅक्स करायची गरज आहे, कारण की कपलिंगा गेल्यात आपल्या. तुमचं स्वागत आहे मित्रांनो. सध्याला सर्वायवल करायला लागला आणि आम्हाला एक फिरत फिरत की नाडा मिळालाय. नाडा आहे का गाडा आहे मला काय कळणार, पण हे आपल्याला लागतंय. थोडं सर्वाईव्ह करताना डोंगरामध्ये जर आपल्याला काही झांज वगैरे बनवायची झाली तर ही दोरी एकदम मजबूत आहे, ही लागणार आपल्याला.
मासे पकडायला.
किंवा काही टोपी मासे पकडायला.
ही मासे पकडायला.
हा, ही अशा गोष्टी आहेत आपल्या सर्वायवल साठी. भरपूर सर्वायवल स्टेटचे काम केले आहेत. मी सर्वायवल स्पेशलिस्ट आहेत, एल येऊन आलेले आहेत.
चला, तुम्हाला इथला डोंगर दाखवतो. चला.
आणि चला तर चला.
चला.
अता पता रहे ना किसी का, यही कहे ये पल जिंदगी का के खुद गर्ज सी ख्वाहिश लिए बेसास भी हम तुम जिए है गुलाबी गुलाबी समा, सूरज डूबा है.
नमस्कार मंडळी, आपण पोहोचलो आहोत श्रीशैलमच्या घाटामध्ये. एकदम नंबर एक आहे तिथे. निसर्गाचा खरा आनंद जर घ्यायचा असेल तर ह्या किल्ल्या ठिकाणांनाच फिरलेलं बरं आहे कधी मला वाटतं. आणि कधी मला असं म्हणायचं तुम्हाला की थोडं होईल तेवढं सोलो ट्रॅव्हलिंग. होय गंग्या महिना.
चले नहीं उड़े आसमां.
सेन्सोडाईनचा जी की मोठे बॉयनं घेतलेला आहे, ती आपण वापरू. प्रेम करणारा मोठे आमचा ड्रेस घेऊन ठेवला माझ्याकडे मोठे.
चले नहीं.
तर मस्तपैकी काहीतरी घ्यायचं चालू आहे आणि घ्यायचं म्हणजे सगळंच घ्यायचंय. घ्यायला लागला मस्तपैकी बोरं फिरं जरा चेकआउट मारावं. बोरं बिरं घेता आता जाता नाश्ता पाणी करता आणि त्यानंतर तुम्हाला भेटता नाश्ता करायचा टाइम आला तोपर्यंत बघत राहा. इन नेचर एक नंबर मजा आहे. या मजेसाठी 6 महिने वाट बघितली लग्न झाल्यापासून.
मारो गम तुम भुला दो सारे संसार के.
Ask me for anything, I can give you everything.
आता श्रीशैलमच्या मंदिरामध्ये एक देवस्थान आहे, भरपूर नामांकित आहे. आता जाऊ पाया पडू मस्त पैकी आणि पाया पडून पुढचा आपला रस्ता जे आहे ते अजून म्हणजे जे आपला प्रवास आहे ते चालू राहू दे. एवढंच मस्त श्रीशैलम माहित असेल तुम्हाला सगळ्यांना, नसलं माहित तर गुगल वर बघा मॅप्सला. भेटू नंतर.
तुझ में भी.
तर मित्रांनो, आजचा पहिला दिवस आपला इथं संपलेला आहे आणि आता निघालो पुढच्या डेस्टिनेशनला. मस्तपैकी जेवण वगैरे कंप्लीट झालेले आहे आणि मस्तपैकी आता जातो पुढं. असेच मला प्रेम करत राहा आणि असेच मला युट्यूबला फॉलो करा, सबस्क्राईब करा, विसरू नका बाबा. गाडी तुमच्यासाठी एवढं करतोय, तुम्ही एवढं करू शकत नका, फुकट आहे ती, त्याला पैसे थोडे लागतात. मारून टाका. भेटू उद्या.
दुनिया की सुनता.